नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा T E T दोन हजार पंचवीस यांची पेपर तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे, सर्वांना माहिती असेल. मित्रांनो, त्यासाठी आज आपण आजच्या या सेशनमध्ये मानसशास्त्र विषयावरील तीस प्रश्नांचा सराव या ठिकाणी करून घेणार आहोत. आजचा हा सेशन पेपर एक ची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी आणि पेपर दोन ची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी असणार आहे. दोन्ही पेपरसाठी उपयुक्त असा मानसशास्त्र या विषयावरील आपण तीस प्रश्नांचा सराव करून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर पाहूया प्रश्न आपल्याला परीक्षेला कशा पद्धतीने विचारले जातात. पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. प्रश्न असा आहे, पहा, मुलाच्या वर्तनाचा अभ्यास करणाऱ्या मानसशास्त्राच्या शाखेला काय म्हणतात? पहा, मुलांच्या वर्तनाचा अभ्यास करणाऱ्या मानसशास्त्राच्या शाखेला काय म्हणतात? तर मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, विकासात्मक मानसशास्त्र या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. प्रत्येक प्रश्नाचे आपण स्पष्टीकरण या ठिकाणी पाहणार आहोत. तर स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे, बालकाचा जन्मापासून तर प्रौढावस्थापर्यंतचा विकास अभ्यासणारी शाखा म्हणजे विकासात्मक मानसशास्त्र होय. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचेच प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, पहा काय दिलेला आहे, लर्निंग बाय डुईंग ही संकल्पना कोणी मांडली? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क, जॉन डुई यांनी लर्निंग बाय डुईंग ही संकल्पना मांडली होती. ओके, लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, जॉन डुई यांनी प्रत्यक्ष कृतीतून शिकण्यावर भर दिला होता. ओके, महत्त्वाचे पॉईंट असणार आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा पहा काय दिलेला आहे, बुद्धिमत्तेचे गुणक सिद्धांत. लक्षात ठेवा, बुद्धिमत्तेचे गुणक सिद्धांत यालाच आपण इंग्रजीमध्ये म्हणणार मल्टिपल इंटेलिजन्स थेरी हे कोणी मांडले? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय अ, हॉवर्ड गार्डनर यांनी मल्टिपल इंटेलि इंटेलिजन्सची थेरी मांडली होती. ओके, लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, हॉवर्ड गार्डनर यांनी आठ प्रकारच्या बुद्धिम बुद्धिमत्ताचं याचा सिद्धांत मांडलेला आहे. ओके, लक्षात ठेवा, किती आहे, आठ आहे. आठ प्रकारची बुद्धी आपल्याला या ठिकाणी त्याच्या थेरीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा पहा काय दिलेला आहे, स्टिम्युलस रिस्पॉन्स थेरी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? लक्षात ठेवा, स्टिम्युलस रिस्पॉन्स थेरी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? मित्रांनो, असेच अवघड प्रश्न येणार आहेत. तुम्हाला माहिती असेल, प्रिव्हियस तुम्ही क्वेश्चन पेपर जर बघितलं असेल तर त्याच्यामध्ये मानसशास्त्रावरची प्रश्न किती अवघड होते ते तुम्हाला लक्षात येईल. ओके, तर या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, थॉर्नडाईक यांनी स्टिम्युलस रिस्पॉन्स थेरी हे मांडली होती. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघू शकता काय दिलेलं आहे. थॉर्नडाईक याला एस आर म्हणजेच उत्तेजना उत्तेजना प्रतिक्रिया सिद्धांत असे म्हणतात. ओके, म्हणजे उत्तेजना प्रतिक्रियाचा सिद्धांत थॉर्नडाईक यांनी मांडला होता. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पाचवा अतिशय महत्त्वाचा I am P प्रश्न आहे. प्रश्न असा दिलेला आहे, I Q बरोबर मेंटल एज भागिले कॉर्नॉलॉजिकल एज गुणिले शंभर हा सूत्र कोणाचं आहे? मित्रांनो, यालाच मराठीमध्ये मानसिक वय किंवा मानसिक एज, त्याच्यानंतर वास्तविक एज, ओके, गुणिले शंभर हे सूत्र कोणी मांडले? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांना माहिती असेल, पर्याय क, स्टर्न यांनी हा सूत्र मांडला होता. ओके, लक्षात ठेवा. बघा, विल्यम स्टर्न यांनी I Q गणनेचे सूत्र दिले होते. ओके, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक सहावा प्रश्न असा आहे, पहा, पियाजे यांच्या संज्ञानात्मक विकासाच्या टप्प्यात सांकेतिक विचार, यालाच आपण सिम्बॉलिक थॉट असे म्हणणार, कोणत्या टप्प्यात दिसते? पहा, जीन पियाजे यांच्या संज्ञानात्मक विकासाच्या टप्प्यात सांकेतिक विचार म्हणजे सिम्बॉलिक थॉट कोणत्या टप्प्यात दिसते? तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय ब, पूर्व संक्रियात्मक टप्पा, याच्यामध्ये सिम्बॉलिक थॉट दिसते मित्रांनो. ठीक आहे, कोणाच्या? तर पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाच्या टप्प्यामध्ये. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघू शकता काय दिलेलं आहे. पूर्वसंक्रियात्मक टप्पा वय दोन ते सात मध्ये सांकेतिक विचार म्हणजे सिम्बॉलिक थॉट विकसित होतो. ओके, आता पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो आपण टी ई टी यावरचे म्हणजे टी ई टीसाठी मानसशास्त्र या विषयावरील जवळपास दोन लेक्चर आपण दररोज आपल्या या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. सोबतच मराठी या भाषेवरचे पण आपण व्हिडिओज अपलोड करणार आहोत. ओके, त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, डेली बेसिसवरती आपण या ठिकाणी व्हिडिओज अपलोड करत आहोत. ओके, तुम्हाला जर क्लासेसची पी डी एफ पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये आपण क्लासेसची पी डी एफ प्रोव्हाइड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे, चला तुम्हाला जर क्लास आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ओके, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, क्लासिकल कंडिशनिंग सिद्धांत कोणी मांडला? पहा, क्लासिकल कंडिशनिंगचा सिद्धांत कोणी मांडला? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, पावलोव यांनी क्लासिकल कंडिशनिंगचा सिद्धांत मांडला होता. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपल्याला डाऊट क्लिअर करायचा आहे. पहा, पावलोव यांनी कुत्र्यांवर प्रयोग करून हा सिद्धांत मांडला होता. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा काय दिलेला आहे पहा, ऑपरंट कंडिशनिंग कोणाशी संबंधित आहे?
ओके, या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय अ स्किनर याच्याशी संबंधित आहे ऑपरंट कंडिशनिंग. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. महत्त्वाचे पॉईंट असणार आहे, स्किनर यांनी बक्षीस व शिक्षा यांच्या आधारे वर्तन नियंत्रित होऊ शकते असे सांगितले होते. ओके, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक नववा. पहा काय दिलेला आहे, झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट याला शॉर्टमध्ये आपण झेड पी डी म्हणतो. ओके, ही संकल्पना कोणी मांडली? झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट याला शॉर्टमध्ये झेड पी डी म्हणायचं आहे. ही संकल्पना कोणी मांडली? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय ब लेव वायगोस्की यांनी झेड पी डी ही संकल्पना मांडली होती. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, मुलाला शिक्षक किंवा प्रौढांच्या मदतीने जी शिकता येते त्यालाच आपण झेड पी डी म्हणणार. ओके, पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक दहावा. पहा काय दिलेला आहे, ऑब्झर्वेशनल लर्निंग किंवा मॉडेलिंग थेरी हे कोणी दिली? पहा महत्त्वाचा प्रश्न आहे, ऑब्झर्वेशनल लर्निंग किंवा मॉडेलिंग थेरी हे कोणी दिली? तर आपल्या या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क अल्बर्ट बंडुरा यांनी ऑब्झर्वेशनल लर्निंग किंवा मॉडेलिंग थेरी दिली होती. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा महत्त्वाचे पॉईंट असणार आहे, अल्बर्ट बंडुरा यांनी बोबोडॉल एक्सपेरिमेंट, पहा कोणता एक्सपेरिमेंट आहे, बोबोडॉल एक्सपेरिमेंट हा निरीक्षणात्मक शिक्षण म्हणजेच ऑब्झर्वेशनल लर्निंग या सिद्धांतावर आधारित एक महत्त्वाचा प्रयोग केला होता. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक अकरावा. पहा काय दिलेला आहे, व्यक्तिमत्वाचा म्हणजेच I D ego super ego सिद्धांत कोणाचा आहे? मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय ड फ्राईड. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा. पहा काय दिलेला आहे, ट्रायल अँड एरर मेथड कोणी दिली? Trial trial and error method ही कोणी दिली? तर आपल्या या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय ब थॉर्नडाईक यांनी ट्रायल अँड एरर मेथड दिली होती. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, थॉर्नडाईक यांच्या मांजरीच्या प्रयोगातून हे स्पष्ट झाले होते. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा. पहा, हायरार्ची ऑफ नीड्स सिद्धांत कोणाचा आहे? हायरार्ची ऑफ नीड्स हा जो सिद्धांत आहे हा कोणाचा आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क मोस्लो याचा हा सिद्धांत आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे. गरजांच्या पिरामिडद्वारे मानवी प्रेरणा स्पष्ट होते. पहा याच्यामध्ये काय होते, गरजांच्या पिरामिडद्वारे मानवी प्रेरणा स्पष्ट होते. ओके, स्पष्ट केली जाते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक चौदावा. पहा काय दिलेला आहे, इंट्रन्सिक मोटिवेशन म्हणजे काय? पहा इंट्रन्सिक मोटिवेशन म्हणजे आंतरिक अभिप्रेरणा. ओके, याचा मराठीमध्ये असा अर्थ होणार असणार आहे. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क स्वतःच्या आनंदासाठी शिकण्याची प्रेरणा म्हणजेच आपण त्याला इंट्रन्सिक मोटिवेशन म्हणणार, आंतरिक अभिप्रेरणा म्हणणार. ओके, किंवा प्रेरणा म्हणणार. ओके, बाह्य पुरस्कार मिळण्यासाठी प्रेरणा याला एक्स्ट्रान्सिक मोटिवेशन असे म्हणणार. ओके, हा पर्याय कशासाठी असेल?
एक्स्ट्रान्सिक मोटिवेशनसाठी असणार आहे. ओके, लक्षात ठेवा, मोटिवेशनवरती प्रश्न विचारला जातो. ओके, अंतर्गत प्रेरणा असते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा पहा काय दिलेला आहे, इनसाइट लर्निंग कोणी स्पष्ट केले? पहा, इनसाइट लर्निंग हे कोणी स्पष्ट केले तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, कोहलर यांनी इनसाइट लर्निंग हे स्पष्ट केले होते. पहा याच्यामध्ये काय दिलेलं आहे स्पष्टीकरणात, माकडाच्या प्रयोगातून अचानक उपाय सापडतो हे दाखवले. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा पहा काय दिलेला आहे, Personality is the dynamic organization of traits ही व्याख्या कोणाची आहे? लक्षात ठेवा, आपल्या या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय अ, ऑलफोर्ड यांनी ही व्याख्या दिली होती. पहा, personality is a dynamic organization of traits. Okay, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये अल्फोर्ड यांनी व्यक्तिमत्वाचा गुणवैशिष्ट्य दृष्टिकोन दिला होता. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक सतरावा पहा काय दिलेला आहे, मुलांमध्ये भाषा विकासासाठी सर्वाधिक महत्त्वाचा घटक कोणता? पहा, मुलांमध्ये भाषा विकसित विकासासाठी सर्वात महत्त्वाचा घटक कोणता असेल तर तो असेल मित्रांनो वातावरण, यालाच आपण एन्व्हायरमेंट म्हणणार. ओके, पर्याय बी आपल्या या ठिकाणी प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. पहा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, कुटुंब, समाज आणि संवाद भाषा विकासावर प्रभाव टाकतात. ओके, त्याच्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा पहा काय दिलेला आहे, महत्त्वाचे प्रश्न असणार आहे, कॉग्निटिव्ह मॅप ही संकल्पना कोणाची आहे? कॉग्निटिव्ह मॅप ही संकल्पना कोणाची आहे तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, टोलमन याची ही संकल्पना आहे. ओके, लक्षात ठेवा, असेच प्रश्न परीक्षेला विचारले जातात. तर स्पष्टीकरणामध्ये पहा, उंदराच्या भुलभुलैयातील प्रयोग भुलभुलयातील प्रयोगातून कॉग्निटिव्ह मॅप ही संकल्पना संकल्पना आली होती. ओके, त्याच्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला टी ई टी परीक्षेसाठी महत्त्वाचे मानसशास्त्र विषयावरील प्रश्न आपण या ठिकाणी दररोज अपलोड करत आहोत. सोबतच मराठी भाषेचे आपण त्या ठिकाणी तीस प्रश्नांचा व्हिडिओसुद्धा दररोज टाकणार आहोत. ओके, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. ओके, आता पाहूया एकोणवीस नंबरचा प्रश्न. प्रश्न असा आहे, इमोशनल इंटेलिजन्स ही संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? पहा, इमोशनल इंटेलिजन्स ही जी संकल्पना आहे ही सर्वप्रथम कोणी मांडली तर आपल्या या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क, मेयर आणि सालोवे. पहा, स्पष्टीकरणामध्ये आपल्याला या ठिकाणी डाऊट क्लिअर करायचा आहे. पहा काय दिलेलं आहे, इमोशनल इंटेलिजन्स म्हणजेच भावनिक बुद्धिमत्ता ही संकल्पना सर्वप्रथम पीटर सोलोवे आणि जॉन मेयर यांनी एकोणवीसशे नव्वद या वर्षी मांडली होती. ओके, त्याच्यानंतर ही संकल्पना संकल्पना डॅनियल गोलमन गोलेमन यांनी आपल्या इमोशनल इंटेलिजन्स एकोणीसशे पंच्याण्णव या पुस्तकाद्वारे लोकप्रिय केली. महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. आपल्याला या ठिकाणी कन्फ्यूज करण्यासारखा हा प्रश्न दिसत आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपले डाऊट या ठिकाणी क्लिअर झाले असतील. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक विसावा पहा, तबुला रासा ही संकल्पना कोणाची कोणाशी संबंधित आहे?
तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब जॉन लॉक. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये बघू शकता आपले डाऊट या ठिकाणी क्लिअर होऊन जातील. जन्मतः मन हे कोऱ्या पाटीप्रमाणे असते असे लॉक म्हणाले. ओके, कोणी म्हणाले? तर जॉन लॉक यांनी म्हटलं होतं. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकविसावा पहा. इंट्रोव्हर्ट आणि एक्स्ट्रोव्हर्ट ही संज्ञा कोणी दिली? इंट्रोव्हर्ट व एक्स्ट्रोव्हर्ट ही संज्ञा कोणी दिली? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ जंग यांनी ही संज्ञा दिली होती. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, कार्ल जंग यांनी व्यक्तिमत्वाचे हे प्रकार दिले. कशाचे प्रकार आहे मग ते? व्यक्तिमत्वाचे प्रकार आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीसावा पहा काय दिलेला आहे. सामूहिक अवचेतन यालाच आपण म्हणणार कलेक्टिव्ह अनकॉन्शियस ही संकल्पना कोणा कोणी मांडली? काय आहे आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी उत्तर? तर पर्याय क कार्ल जंग यांनी सामूहिक अवचेतन ही संकल्पना मांडली होती. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे. कार्ल जंग यांनी मानवी संस्कृती पुराणकथावर आधारित ही संकल्पना दिली होती. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तेविसावा पहा. Development is a discontinuous process हे कोणी म्हटले? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांना माहिती असेल या प्रश्नाचं उत्तर. Development is a discontinuous process म्हणजे विकास ही एक असतत प्रक्रिया आहे. ओके, सतत नाही, असतत प्रक्रिया आहे असे कोणी म्हटले? तर आपल्या या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे मग? पर्याय अ जीन प्याजे यांनी development is a discontinuous process असे म्हटले होते. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, महत्त्वाचे पॉईंट असणार आहे. Development is a discontinuous process हे विधान जीन प्याजे यांनी यांना श्रेय दिलं जातो. म्हणजे याचा जो या विधानाचा श्रेय कोणाला? तर जीन प्याजेंना दिला जातो. कारण जीन प्याजे यांनी संज्ञानात्मक विकासाचे टप्पे म्हणजे स्टेजेस ऑफ कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट असे मांडले होते. ओके, स्टेजेस ऑफ डेव्हलपमेंट म्हणजे डेव्हलपमेंटचे त्यांनी वेगवेगळे टप्पे मांडले होते. ओके, किती तर चार टप्पे त्यांनी मागे मांडले होते स्टे स्टेजेस ऑफ डेव्हलपमेंट. त्यानुसार मुलांचा विकास अखंड सतत नसून टप्प्याटप्प्याने होतो, म्हणजे स्टेप बाय स्टेप मुलांचा विकास होतो असे कोणी म्हटले? तर जीन प्याजे असे यांनी म्हटले होते. ओके, आता आपले या ठिकाणी डाऊट क्लिअर झाले असतील. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चोवीसावा पहा काय दिलेला आहे. स्मरणशक्तीच्या प्रक्रियेत यालाच इनकोडिंग म्हणणार, स्टोरेज, रिट्रायवल हे तीन टप्पे कोणी सांगितले? काय असेल या प्रश्नाचं उत्तर? पर्याय अ ॲकिस्टन्स आणि शिफ्रिन यांनी इको इनकोडिंग, स्टोरेज आणि रिट्रायवल हे तीन टप्पे सांगितले होते. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा महत्त्वाचे पॉईंट असणार आहे. स्मरणशक्तीच्या म्हणजेच मेमरी प्रक्रियेत इनकोडिंग, स्टोरेज, रिट्रायवल ही तीन टप्पे ॲकिस्टन आणि सिफ्रिन यांनी एकोणीसशे अडुसष्ट या वर्षी मांडले आहेत. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आजच्या या सेशनचा हा शेवटचा प्रश्न असणार आहे. प्रश्न असा आहे, education is the मॅ manifestation of perfections already in man हे विधान कोणाचे आहे? मित्रांनो, प्रश्न असा आहे, education is the manifestation प्रश्न क्रमांक पंचवीसावा पहा, काय दिलेला आहे? Education is the manifestations of perfection already in man हे विधान कोणाचे आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय ब, स्वामी विवेकानंद यांनी education is the manifestation of perfection already in the man हे विधान यांनी दिले होते. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. आता या ठिकाणी स्पष्टीकरणात पहा, शिक्षण हे अंतर्गत सामर्थ्य जागृत करण्याचे साधन आहे असे स्वामी विवेकानंदांनी म्हटले होते. ओके, आजच्या या सेशनचे पंचवीस प्रश्नापैकी किती प्रश्नाचे अचूक उत्तर तुम्हाला देता आले हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. सोबतच व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. ओके, आपण आपल्या या चॅनलवरती दररोज मानसशास्त्र या विषयावरील टी ई टी परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे तीस प्रश्नांचा सराव आपण या ठिकाणी घेणार आहोत मित्रांनो. आणि सोबतच मराठी व्या मराठी व्याकरण आणि मराठी भाषेवरचे जेवढे काही टी टी ई टी परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न आहे त्यावरती पण आपण व्हिडिओज अपलोड करणार आहोत. ओके, त्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.